परभणी- गंगाखेड महामार्गावर दैठणा येथील बसस्थानकाजवळ बेलेरो पिकअप, हायवा, बस या तीन वाहनामध्ये विचित्र अपघात झाला. ही घटना गुरुवार तेरा जून रोजी दुपारी चारच्या सुमारास घडली. सुदैवाने या अपघातात कोणाचीही जीवितहानी झाली नाही. बेलेरो पिकअप चालक जखमी झाला. गंगाखेड परभणी महामार्गावर दैठणा येथे महाराणा प्रताप चौक या ठिकाणी हा अपघात झाला. गंगाखेडहून विटा घेऊन येणारा टिप्पर आणि परभणीहून विद्युत रोहित घेऊन जा गंगाखेडकडे जाणारा पिकअपमध्ये अपघात झाला. समोरासमोर धडक झाल्याने पिकअप वाहन बाजूच्या उभ्या असलेल्या एस टीवर आदळले. यात एस टीचे किरकोळ नुकसान झाले. पावसात झालेल्या या अपघातामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनाच्या रांगा लागल्या. अपघाताची माहिती मिळताच दैठणा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघातग्रस्त दोन्ही वाहने बाजूला करत वाहतूक सुरळीत करण्यात आली. अपघातात पिकअप चालक गोविंद मेटेवाड जखमी झाले असून त्यांच्या उपचारासाठी रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. या अपघाताची दैठणा पोलीस ठाण्यात अद्याप नोंद झाली नसल्याचे कळते.